श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, देवाने सर्व लाडक्या भक्तांसाठी आजचा हा सुंदर संदेश पाठवला आहे. बाळांनो, तुमचाही देवावर पूर्ण विश्वास असेल तर आजचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय कुठेही जाऊ नका. बाळांनो, सध्या खूप आनंदाचं वातावरण आपल्या आजूबाजूला आपल्याला बघायला मिळत आहे. या आनंदाच्या दिवसांमध्ये चुकूनही वाईट विचार मनात आणू नका. सभोवताली जर आनंदाचं वातावरण असेल तर आपलंही मन सकारात्मक असायला हवं. कुटुंबासोबत आपण थोडासा वेळ घालवायला हवा. त्यांच्या मनात काय चाललं आहे हे जाणून घ्यायला हवं. जोपर्यंत आपलं आणि आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांचं मन प्रेमळ होत नाही, निर्मळ आनंदी होत नाही, तोपर्यंत आपल्या घरात देवाचा प्रवेश होणार नाही. म्हणून आपल्यासोबतच आपल्या सर्व कुटुंबियांचं हृदय देखील देवाकडे आकर्षित व्हायला हवं. सभोवतालचा आनंद बघून आपलंही मन आनंदितच व्हायला हवं, कारण जोपर्यंत आपलं मन आनंदी होत नाही तोपर्यंत आपलं जीवनही आनंदी होऊ शकत नाही. म्हणून काही ना काही मार्ग आपण काढायलाच हवे. देवाने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विचार करायलाच हवा. म्हणून आजचा हा सुंदर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. बाळांनो, सभोवतालचं वातावरण बघून आपल्या मनात जर काही शंका उपस्थित होत असतील तर घाबरू नका. तुमचेही चांगले दिवस येणार आहेत. तुमच्याही सर्व दुःखांपासून आता निवारण होणार आहे. तुम्ही पाहिलेलं प्रत्येक स्वप्न सत्यात उतरणार आहे. फक्त देवावर विश्वास ठेवा. देवाने पाठवलेला संदेश अजिबातही चुकवू नका. विश्वास असल्यास कमेंट्स बॉक्समध्ये गॉड is great type करा. बाळांनो, माणूस हा त्याच्या कर्माने मोठा होत असतो. माणूस जर विश्वास ठेवणारा असेल तर त्यावर सर्वजण विश्वास ठेवतात, परंतु माणूस जर विश्वासघातकी असेल तर त्यावर चुकूनही कोणी विश्वास ठेवत नाही. म्हणून आपणही कुणाच्या जाळ्यात अट अडकवू नका. कोणी कोणी आपल्याला खूप मोठे स्वप्न दाखवून आपल्या आयुष्याचा फायदा घेऊन आपल्याला वाऱ्यावर सोडत असतात. म्हणून कुणाच्याही जाळ्यात अडकू नका. कुठल्याही गोष्टीचा एवढा मोह धरू नका की ती गोष्ट नाही मिळाली तर आपलं आयुष्य संपून जाईल. बाळांनो, एवढा मोह चांगला नाही. हा मोह आपला आनंद हिरावून घेत असतो. एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणून त्या गोष्टीच्या चिंतेत आजचा दिवस वाया घालू नका. ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळेल ज्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःला तयार केलं आहे.
जीवनात निराशा कधीच आयुष्यात येऊ देऊ नका. कधीच चूक भुलीने देखील नकारात्मक विचार करू नका, कारण हेच विचार आपलं भविष्य घडवत असतात, आपल्या आयुष्याला एक नवीन वळण देत असतात. म्हणून लक्षात ठेवा, जैसे विचार तैसे कर्म, तैसे कर्म तैसे भविष्य. म्हणून भविष्यात जर खूप मोठं व्हायचं असेल, भविष्यात चिडचिड करायची नसेल, भविष्यात कुणापुढे हात पसरायचे नसतील, तर आज तुम्हाला मेहनत करावी लागेल. आजचा दिवस तुमच्यासाठी आहे. हा दिवस तुमचं आयुष्य घडवणार आहे. म्हणून जीवनात काहीही करा, परंतु भविष्यासाठी एक मोठी योजना बनवून ठेवा. पुढे जाऊन तुमचं कुटुंब तुम्हाला सांभाळायचं आहे, म्हणून कुटुंबातील सर्व सदस्यांना सोबत घेऊन चला. आपल्याला आयुष्यात काही नाही मिळालं तरी चालेल, परंतु कुटुंबाचं प्रेम मिळालंच पाहिजे. बाळांनो, कधीही कशाचा मोह धरून आपल्या कुटुंबाशी नाते तोडू नका, कारण जे आपल्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठीच आपलं सर्व आयुष्य पणाला लावा. कधीच पैशापुढे नात्यांना कमी लेखू नका, कारण पैसा आज ना उद्या कमवता येईल, परंतु तुटलेली नाती आयुष्यात पुन्हा पुन्हा कमवता येणार नाही. म्हणून नात्यांना जास्त महत्त्व द्या. कुणाशीच त्याचा पैसा पाहून नातं जोडू नका, कारण जिथे नातं पाहून पैसा कमी लेखला जातो तिथे नात्याला जास्त किंमत दिली जाते, आणि जिस जिथे पैशाला जास्त किंमत दिली जाते तिथे नात्याला शून्य किंमत असते. म्हणून अशा ठिकाणी नातं जोडू नका जिथे फक्त पैसाच आहे आणि प्रेम अजिबात नाही. म्हणून प्रेम हे पैशापेक्षा मोठं आहे. म्हणून प्रेमाला जास्त महत्त्व द्या आणि पैशाला कमी महत्त्व द्या. बाळांनो, पैसा हा आपल्या गरजा पूर्ण करतो, परंतु प्रेम हे आपलं आयुष्य सुखी समाधानी बनवत असतं. एखादं छोटंसं कुटुंब आहे आणि त्यांना फक्त दोन वेळचं जेवण मिळतं एवढीच संपत्ती त्यांच्याकडे आहे. आणि एक दुसरं कुटुंब आहे जिथे अमाप पैसा आहे, परंतु त्या घरात सुख नाही, समृद्धी नाही, एकमेकांशी कुणी बोलत नाही, असं कुटुंब काहीच कामाचं नाही. म्हणून दोन वेळची आपली भूक भागवेल एवढी जरी संपत्ती आपल्याकडे असली, परंतु ति तिथे नात्यांना किंमत असली, तिथे एकमेकांशी संवाद साधला जात असेल, तिथे एकमेकांवर प्रेम केलं जात असेल, तर ते कुटुंब हे जगातील सर्वात श्रीमंत कुटुंब आहे. जिथे फक्त पैसा पैसा करण्याच्या नादात कुटुंबालाही लोक विसरून गेली आहेत, पैशाच्या नादामध्ये प्रेम करणारी सर्व माणसे ज्यांनी गमावली आहेत, अशा लोकांचं आयुष्य कधीच जीवनात सुख समाधानी होऊ शकत नाही. म्हणून जीवनात काही महत्त्वाचं असेल तर सुखी समाधानी जीवन आणि आनंद महत्त्वाचा आहे. ज्यांना रात्री गाढ झोप येते तेच आयुष्यात खरं प्रेम करत आहेत. ज्यांना रात्री झोप येत नाही, ज्यांना पैसा काही सुचू देत नाही, अशांचं जीवन हे अज्ञानात चाललं आहे. म्हणून स्वतःला एवढे नशीबवान बनवा की आपल्या आजूबाजूला सर्व प्रेम करणारी माणसे तयार झाली पाहिजेत. कधीच कोणाला आपल्यामुळे त्रास होईल, कोणाचं आयुष्य आपल्यामुळे खराब होईल असं कधीच वागू नका. बाळांनो, तुमच्यावर प्रेम करणारे जास्त हवेत. जरी तुमची किंमत कोणाला नसेल तरी तुम जे तुमच्यावर प्रेम करतायत त्यांना तरी तुमची किंमत नक्कीच असेल. आणि बाळांनो, लक्षात ठेवा, जिथे तुमच्या शब्दाला किंमत दिली जात नाही तिथे कधीच बोलू नका. जिथे तुमच्या विचारांची कधीच तुलना कशासोबतही केली जात नाही अशा ठिकाणी जास्त डोकं लावू नका. बाळांनो, जिथे तुमच्या विचारांना कवडीची किंमत नाही अशा ठिकाणी जाऊच नका. जिथे तुमचा सतत अपमान केला जातो अशा ठिकाणी पाऊलच ठेवू नका. हे सत्य आहे आणि हे भविष्यात सत्यात उतरणार आहे. म्हणून कुठलाही निर्णय घेताना दोन वेळा विचार नक्की करा, कारण तुमचा आजचा निर्णय पुढील भविष्य ठरवत असतो. म्हणून निर्णय घेण्यापूर्वी त्याची पुष्टी करत जा. प्रेम करायचं तर देवावर करा, विश्वास दाखवायचा तर भगवंतावर दाखवा, काही मागायचं तर भगवंताकडे मागा. कधीच निराश होणार नाही, कधीच हतबल होणार नाही. बाळांनो, आजचा हा सुंदर संदेश देवाने तुमच्यासाठी खूप महत्त्वाने, खूप जबाबदारीने पाठवला आहे. आजचा हा सुंदर संदेश तुमच्यासाठी तुमचं नशीब बदलणारा आहे. म्हणून देवावर प्रेम करत राहा. देव तुमच्यासाठी रोज नवीन काहीतरी योजना बनवत आहे, रोज नवीन काहीतरी तुमच्यापर्यंत पाठवत आहे. फक्त देवाच्या योजनेला ओळखायला शिका, देवाने दाखित दाखवलेला मार्ग ओळखायला शिका. एकदा तुम्हाला मार्ग समजला, देवाने सांगितलेली प्रत्येक गोष्ट एकदा तुम्हाला समजली की तुम्हाला आयुष्यात पुन्हा कशाचीच गरज पडणार नाही, कोणाही पुढे झुकायची तुम्हाला आवश्यकता पडणार नाही. म्हणून देवावर प्रेम करा, देव तुमच्यासाठी सदैव उपलब्ध आहेत. आजचा हा सुंदर व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लगेच लाईक करा आणि असेच सुंदर व्हिडिओ दररोज बघण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.